काय गाडी लोक चालवतात हे? हो, अहो, तुम्हाला काय दिसायला का नाही? डोळं बंद करून गाडी चालवायला काय?
मी वाचले.
हो, तिकडे कुठं आहे ते पेशंट पडले ते बघा मला. डॉक्टर आहे ना हो तुम्ही?
अहो, समोरून येऊन तुम्ही धक्का मारला ना माझ्या गाडीला. माझ्या गाडीला काहीतरी झालं असतं तर?
अहो, डोळं काय बंद करून गाडी चालवताय काय?
अहो, तुम्ही काय भरून दिलं असतं काय माझ्या गाडीचं नुकसान?
अहो, गाडीचं काय बघायला हो? इथं मी पडलेलं ते बघा.
अहो, मग बघून चालायचं ना, रस्त्याला साईडला होऊन चालायचं असतं ना.
कोण आहे तुम्ही?
कोण आहे, कोण आहे, मी दिसत नाही का?
मग डॉक्टर आहे ना मग? मग पेशंटला बघायला सोडून ते गाडीचं बघायला आहे तुम्ही?
अहो, परंतु सध्या तुम्ही आता रस्त्यावर माझे पेशंट नाही आहात. मी माझ्या गाडीला कुठे लागले का का हे बघत होते. वेड्यासारखं काही बोलू नका हा.
अहो मॅडम, त्याचा पार्ट आहे का नाही मिळू शकतात. हे आमचं पार्ट आहे का नाही मिळू शकणार नाही कुठं. ओरिजिनल मिळतात काय?
हो, मिळतात.
असं का म्हणालाय तुम्ही?
पैसे दिले ना सगळं काही मिळतं आता. तुम्हाला लोकांना पैसा
कंबर गेली माझी.
बरं, ते जाऊ दे. तू या गावातलाच आहेस का?
या गावातलाच आहे की.
ओ.
मग?
अरे, काय झाले माहितीये का, मी या गावात ना एक छोटासा दवाखाना चालू केला आहे.
या गावात?
होय.
बरं झालं, आमच्या गावात इथं दवाखानाच नाही तो.
हो, त्यासाठीच मी केलं ना दवाखाना चालू.
होय, मग ते मला ते कंबर एक मला हे झालं, ते इंजेक्शन एक द्या मला. बरोबर.
हो, देते रे.
हा हा, मग कुठं?
अरे, तिथं ते संगपाळ गल्ली. ते गांजव्यांच्या पुढे.
हा हा हा. हो, आमच्या हा हा, आमच्या घरापाशीच आहे की ते.
गांजव्यांच्या पुढे नाही काय? हा, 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 तलवारचा जो रस्ता गेला बघ, तलवार रस्ता.
आमच्या घरापाशीच आहे. हा, हा.
हा, त्याच्या साईडला मुजावर गल्ली आहे, मुजावर गल्ली.
बरोबर, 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 बरोबर.
हा, तिकडून राईटला गेले ना.
हा, तलवार आणि असं रोड आहे ते. बरोबर.
हा, तलवार.
बरोबर.
हा, मग राईटला गेले ना आमचा दवाखाना.
चला मग, मला पण आहे की नाही, तुम्हाला कंपाऊंडर कोण आहे का तुमचं?
अरे, तेच तर शोधते मी. कंपाऊंडरची मला खूप गरज आहे रे.
मग मी येतो की कंपाऊंडर. मला लय हे कवा मी हे करू असं म्हणालो मी कंपाऊंडरचं.
म्हणजे तू करशील ना कंपाऊंडर?
करणार की, करणार की.
कधी केला आहेस?
नाही, हा हा, केले केले.
केलंयस ना?
हा हा.
चालेल. हे देवा, या गावात दवाखाना पण मिळाला आणि कंपाऊंडर पण मिळाला.
आणि एक्सप्रेशन आहे माझा.
हो का? मग खूप चांगला आहे, मग खूप चांगला आहे. मला तेच पाहिजे होतं.
चला, या गावात आहे की नाही सगळे म्हणजे ओळखीचे आहेत सगळी.
हो का?
हो, लय होते तुमचं गिऱ्हाईक. चला.
चला, या गावच्या लोकांचं भलं तर करूया.
मग चला की.
बेचारी दर दर भटकतात.
बरोबर.
तू तू चालत येतोस का? का दुखायला लागलं का तुला तिथे?
दुखायला आले ना, लई हे झाले होते.
मग चल, बैस. बैस.
चला, गाडीवर
हा, मग बैस बैस. तू चालवतोस?
हा, चालू ते की.
चालव ना मग.
काय तुम्ही डॉक्टर आहे म्हणलं आता.
चालव.
त्यात एक कंबर एक गेली.
हा, इथेच आहे दवाखाना. काही प्रॉब्लेम? बॅग घेऊन ये आतमध्ये.
गाडी हो. गाडी पण काय सगळी कामं.
अरे. अरे राहू दे, ये ना.
कामं तर लई लावणार नाही मी मॅडम. आता सुरुवात झाली कामाला. पडली बघा मॅडम.
अरे असं काय करतोय? त्यात इंजेक्शन, गोळ्या वगैरे औषध आहे.
आहेत होय, आता.
तू आता असं केलंस तर नंतर कसं होणार?
नाही नाही नाही, घेऊन येते.
कंपाऊंडर.
हा, हॅलो मॅडम.
अरे कुठे आहेस तू?
हॅलो हॅलो, बॅग हो. कसलं वज्ज आहे, काय काय घातलाय सर?
अरे तुझं नाव काय?
माझं नाव गजेंद्र. गजा म्हणा मला चालते.
गजा काय?
हे ठेवू काय? कुठे ठेवू मॅडम?
इथे ठेव, इथे ठेव. आता हे तुला सगळं शिकावं लागेल, कुठली वस्तू कुठे असते, कळलं का?
हा मॅडम.
आणि ते रे ह्या गावात लोकसंख्या आहे ना भरपूर?
भरपूर आहे त्यात. 1000 रुपये आहे की.
म्हणजे
1000 रुपये म्हणतो, 1000 जण आहेत.
काय बोलतोस रे? हा.
जरा हे होते, गडबड मी.
अरे आता व्यवस्थित इथं वागावं लागेल. हा दवाखाना आहे.
बरं बरं.
हा, आणि पेशंट वगैरे येतात ना, म्हणजे तब्येत वगैरे की बिघडती नाही तर लोक.
मी आणतो की मॅडम, हे गजा कशाला आहे?
काय सांगतोस?
मग.
अरे बापरे, मग बरंच झालं.
तुमचं बघा, असं नंबर लावतात सगळे वळीनं.
खरंच?
होय.
मग अरे आता कसं करणार? एक बी पेशंट नाही आलेला आहे अजून.
मी आता तर आलाय हो तुम्ही आणि पेशंट केव्हा येणार?
अरे मला असं बसून नाही चालत रे त्याशिवाय.
मग लगेच यायला पाहिजे तुम्ही. आल्या आल्या.
हो. अरे हो.
तिथं काय तर सांगायला तर पाहिजे नको, बोर्ड लावायला पाहिजे, सगळं पाहिजे.
अरे मग
बरं, मी बसतो बाहेर खुर्ची घालून.
मग तू जा. हा, तू बैस तिथं आणि बघ.
हम्म, हम्म,
हाय ना, आपला दवाखाना चालू झालेला आहे. हा, आणि पेशंट अशी गोडी गुलाबीनं बोलायचं.
बोलतो की मग.
हा, त्यांची मनं दुखवायची नाही.
हम्म,
म्हणजे परत आणि त्यांनी यावे तिथंच.
बरोबर आहे.
कळलं का? आणि ते नाही गजू, हे डोक्याला असं बांधलायस, दाढी वाढवलायस, गुंडावणी का तुझा अवतार केला आहेस?
हम्म. अहो मॅडम, गुंडावण नाही होय हे.
मग?
ते मन्नत मागितलेलं आहे.
अरे काय म्हणणं शाण्या.
म्हणजे मी मन्नत का मागितलं माहिती आहे काय? मी कंपाऊंडर आणि मला इकडे डॉक्टरीन मिळावं.
हम्म हम्म हा.
तुम्हाला म्हणा ना, मी तुम्ही समजून घेऊ नका.
अच्छा.
हा, मला डॉक्टरीन मिळावं आणि त्या संग मी कंपाऊंडर संग, म्हणजे मी कंपाऊंडर, ती डॉक्टर, आम्ही म्हणजे जवळजवळ असणार नाही नवरा बायको.
हा. हो का?
गेलो तर गाडीने जाणार घरला आणि येणार.
हो.
म्हणजे आपली नोकरी चालू झाली.
अरे.
दोघांचं पण संग संग काम आणि घरात पण संग.
अरे जसं काम असतं ना तसाच वेशभूषा करावी लागते.
म्हणून ते म्हणत
मी बघ, मी डॉक्टर आहे ना, मी कशी दिसते?
ते नव्हे.
तुमचं लग्न झालं मॅडम?
अरे नाही, माझ्या मनासारखं कोणी भेटणच झालं आहे.
मनासारखं मिळते घ्या तुम्हाला.
मिळेल ना?
मिळणार की.
हो, तुझ्या तोंडात ना 10 किलो साखर घालेन मी.
10 किलो नको.
हो.
साखर बसायचं मला. कुठे तर एवढं कशाला?
मग?
तेवढं एक चमच्यावर चालते हो.
ठीक आहे, चालेल. वाचली साखर माझी. हे बघ, दवाखाना आपला व्यवस्थित चालला ना तरच मी तुला पगार देणार.
चालणार की मॅडम, असं कसं?
हा.
मी कशाला आहे गजा?
अरे, पेशंट आले तर चालणार ना.
चालवतो घ्या मी मी
आणि ते नव्हे, थांब, मी तुला ना दवाखान्याचा शर्ट देते.
आणलास का?
अरे
हा ते हा, द्या द्या द्या.
हाच घालायचा. तू कंपाऊंडर कसं समजणार लोकांना?
होय, बरोबर आहे.
अरे गजू, कुठे गेला हा? 2 तास झाले, एक सुद्धा पेशंट आलेले नाहीये. गजू, अरे गजू, अरे झोपलायस तू? अरे यार, तुला मी पेशंट बघायला पाठवलं होतं.
मला वाटलं घरात मी झोपाले निवांत गादीवर.
अरे, असं झोपल्यास आपला दवाखाना कसा चालायचा वेड्या?
ठीक आहे मॅडम, मला लक्षातच नाही madam. Sorry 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 madam.
काय सॉरी म्हणतो? काहीच काम नाही.
हो मॅडम.
अरे वेड्या, मी तुला पेशंट आणायला सांगितलं होते, असं झोपलायस इथे?
हो मॅडम, मी रातभर झोपलो नव्हतो, माहिती आहे का मी?
मी तुला कामावरून काढले. जा, मी दुसरा
हो, तसं करू नका मॅडम. ऐका तर. हो मॅडम, ऐका की. हो मॅडम, मी रातभर झोपलो नव्हतो. आणि 2 म्हणजे 4ला उठलो मी. मला आज पेंग आल्या, त्यामुळं पहिला दिवस आहे, तुम्ही पहिल्या दिवशी लगेच एका दिवसात तुम्ही असं काढणार हो मला कामावर?
अरे दवाखान्याच्या तुला काय सांगते मी?
आता आहे की नाही बघा, पेशंट नाही आणलं तर विचारा मला तुम्ही.
नक्की?
लगेच आणतो 10 मिनिटात.
ए, ये पटकन ये हा.
बरं बरं, जावा तुम्ही, बसा जावा.
मी वाट बघते बघ.
वाट बघू नका, लगेच घेऊन येतो मी.
हो, घेऊन ये, घेऊन ये.
आता आहे की नाही, काय पण करून झालंच पाहिजे आपल्याला. हो, हो. हो. तुमचं डोकं दुखायलंय काय?
नाही.
हात पाय?
नाही.
मला वाटायला हात पाय दुखायले पोटात.
नाही नाही.
काय व्हायलंय तुम्हाला? काय होणार झालंय?
अरे, खोळ्यात का करलायस?
हा?
खोळ्यात का करलायस?
अरे खोळ्यावानी करणार आहे बाबा, इथं आमचं डॉक्टर आले आणि सगळे या म्हणजे आपल्या गावात डॉक्टर कोण नाही की नाही, ते डॉक्टर एक नंबर आहे.
अरे, तुला दाखवाय बा दवाखाना, तूच वेडा झाला सगळं गोळा चुकलं का बघ तुझ्या.
काय आहे काय रे तू? अरे कंपाऊंडर आहे मी.
कंपाऊंडर गुंड गुंड वाटायला गुंड.
काय? अरे बाबा, इथं काय ते मॅडम समोर बोलू नकोस रे बाबा तू. अरे बाबा, ते गुंड बिंड काय म्हणू नकोस रे मला. ते मॅडम एक म्हटलं आणि तू एक म्हणू नकोस तिथं आत जाऊन. आणि काय तू चल जा जा जा.
ए चल चल.
अरे थांब की रे.
मला गुंड म्हणतोस का?
जावा जावा, काय झालं नाही.
पेशंट कोणी येणार एक तर पेशंट पाहिजेच की. काट टाकतो आणि मॅडम काय बोलायला नको. डोकं दुखा कुठं पडलास रे बाबा तू? असं पडलास अंगाला? मॅडम पडलं बरं वरनं झाडावर चिंता काढायला वाटतं, चिंता काढायला वाटतं कोण पडलं?
अरे काय झालं रे याला? हो हो मुलं या.
चिंचा झाड, आंब्याचं झाड दोन्ही पण होतीस.
हो का? काय झालं याला?
झोप झोप.
बेडवर झोपो. अरे खूप लागलं वाटतं.
नाही, रगत बीत काय आलं नाही, मुक्का मार बसलाय.
हो हो.
मॅडम, हे कशाला तपासा लागलाय?
मग
बेशुद्ध पडला त्याला हे करा की पाणी मारून उठवा की त्याला. पाणी नव्हतं म्हणून मी तिथं येतोय बघा, आणलोय मी त्याला.
हो का? मी तसंच करते. उठला. अरे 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 बाळा, काय झालं रे तुला? असं कसं काय पडलास तू? हा, काय त्रास होतोय का तुला?
कुठं आहे खरं? अरे
अरे
अरे परत शेवट दवाखान्यात आणलास मला.
अरे, तुझी तब्येत बिब्येत काय आहे बाळा?
अहो मारून आणलाय मला त्यांना.
अरे तू बेशुद्ध पडला होतास.
हे खोटं बोलायला मॅडम, यो मारून वरनं पाय.
अहो व्यसन झालेलं मला विचारतोय डोकं दुखालय का, हे दुखालय का, आणि डोक्यात काठी मारला आणला मला.
गजू, काय आहे?
ए गाडी बाबा
अरे
चल रे.
तू जबरदस्ती मारून आणला होतास त्याला.
मग काय करू, कोणी येणं झालं त्याने इथं.
अरे वेड्यासारखं गाव आपल्याला हाकलून काढेल असं थोडीच असतं का?
मग मॅडम काय काय करावं माहिती काय?
हा, काय करायचं गजू? तू आता पटकन एकच काम कर, बाहेर बोर्ड लावायचं काम कर बघ.
म्हणजे काय कसला वर?
अरे दवाखान्याचा बोर्ड आणि फी 200 रुपये आणि इलाज नाही झाला ना तर आपण त्यांना 1000 रुपये द्यायचं.
हा हा, हे कसला आणि सगळं काय पैसे आपलं संपवायचंय काय?
अरे तू गप बैस, तुला माहिती नाही, त्याशिवाय पेशंट बी येणार नाहीयेत.
हा तसं म्हणाला होय.
इलाज नाही झाला ना, अरे त्यांना 1000 रुपये द्यायचे आपण.
आणि इलाज नाही झाला तर मॅडम? अहो मॅडम, ते 1000 रुपये देणार असं तुम्ही? अहो काय डोसकं बिस्कं फिरला काय तुम्ही?
गजू, तर मी आहे का तू आहेस?
तुम्ही
मग तू जा, तुला माहिती नाही, 46 फॉर्म्युला आहे आपल्याकडे.
म्हणजे
अरे नंतर कळेल तुला, तू जा म्हणते ना मी.
ठीक आहे मॅडम, बोर्ड लावतो पहिला.
बोलावा पटकन पटकन व्हायला पाहिजे, पेशंट पटापट आले पाहिजे आपल्या.
एका मिनिटात बोर्ड लावतो.
नक्की ना? Formula number 46. आता येऊ दे पेशंट.
हा, इथं बोर्ड लावूया. काय आहे? केस पेपर 200 आणि इलाज न झाल्यास 1000 रुपये परत मिळतील.
काय मॅडम देखणे राव. काय 200 रुपये फी, इलाज न झाल्यास 1000 रुपये. मॅडम लय दिखणे आणि हजाराचा आंबा पाडणार जास. बघूयात जरा जाऊन दवाखान्यात मज्जा.
हलवू नकोस लई कॅमेरा.
गजू.
हा मॅडम.
अरे, पेशंट कोणी आलं का नाही अजून?
येत्यात, येत्यात, येत्यात.
अरे.
पेशंट आलं मॅडम.
आलं का?
आले, हट्टाकट्टा झाले.
अरे, घेऊन ये.
कोण आहे ह्यो? कोण आहे मॅडम? मॅडम नमस्कार.
कोण आहे म्हणजे कंपाऊंडर आहे बाबा इथला.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
हे कोण आहे? कोणाला ठेवला इथं?
कंपाऊंडर आहे.
हा आपल्या दवाखान्याचा कंपाऊंडर आहे.
मॅडम, सकाळपासून माझ्या जिभेला काही काही चव नाही बघा.
हं? अरे का, काय झालं?
चहा पिला पण गोड लागला नाही.
अरे मग, अरे.
शिरा खाल्ला पण गोड लागला नाही. खरडा खाल्ला तर तिखट लागलं नाही. काय जिभेला चवच नाही बघा मॅडम. माझा अत्यंत गरजेनं इलाज करा मॅडम.
तू चेक करते मी, तू बैठ तिथे, पड तिथे. झोपायचा तू? हळू, हा पाय वरती घे.
सँडल वगैरे काढू? काढा.
आता काय, आता सँडल का पहिला घालूनच झोपला नाही, आता काय आता विचारायला तुम्ही? बाहेर काढायचं असते हो.
असू दे, राहू दे.
काय या असं शिस्त नाही बघा या गावात.
राहू दे, राहू दे, त्याचा जास्त
आणि इथे येऊनच विचारायला.
हो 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 हो.
अहो, अन्न हे परब्रह्म असते.
असून दे बाबा.
आणि जिभेला माझ्या चव नाही मॅडम.
चव आणत्यात मॅडम.
इलाज करा मॅडम, इलाज. हा, जरा बरं वाटायला मॅडम.
इंजेक्शन मॅडम, इंजेक्शन घेऊ काय?
श्वास, श्वास घ्या. अंग दुखते तुम्हाला?
काय सांगू मॅडम.
काय होतंय?
जरा इकडे की मॅडम.
काय होतंय?
जिभेला चवच नाही मॅडम.
अरे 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 अरे.
इंजेक्शन घेऊन आलोय मॅडम. हे जीभ काढायला बाहेर.
अरे.
जिभेलाच मारावी.
ते इंजेक्शन ठेव हा, आणि आपला तो फॉर्म्युला घेऊन ये 46.
अहो, जीभ काढायला जिभेला ते इंजेक्शन.
अरे, मी
अरे बाबा, माझ्या जिभेला चव नाही इथं म्हणून जीभ बाहेर काढून दाखवलं डॉक्टरला.
इंजेक्शन नको जिभेला, औषध सोडायला लागते.
अरे बाबा, ते इंजेक्शन ठेव तुझ्याजवळ.
गजू.
काय इलाज होतोय काय नाही माझा इथं?
गजू, जा 46 फॉर्म्युला घेऊन ये तू.
हा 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 ते होय फॉर्म्युला.
अरे.
हे जरा इंजेक्शन दिला असतो.
अरे नको, 46.
मॅडम, माझा इलाज होणार ना मॅडम?
हो हो, नक्कीच होणार तुमचा इलाज.
बघा कशी व्हायला जीभ.
लवकर करा मॅडम.
असं आलंय का?
आणलं मॅडम.
मॅडम, जिभेला चवच नाही हो सकाळपासून. ते काय कसलं 46 आणि कसलं काय
आकडा आ.
अहो, पेट्रोल कशाला घातलाय माझ्या तोंडात? मॅडम, पेट्रोल सगळं असलं काय हे पेट्रोल घातला माझ्या तोंडात?
मॅडम, पेट्रोल ह्याचा इलाज झाला बघा पेशंटचा. इलाज झाला का बाबा? चव कळाली का तुला?
चव कळाली ना? चव कळाली ना? मग झाला विलाज. गजू, घे आता 200 रुपये.
हा? 46 फॉर्म्युला भारी आहे. 200 रुपये, 200. चव आली की?
100.
काय की आता?
100 दिलं तर चालते काय?
नाही, 200 दे आणि बघ आता चव आल्या. करत जा आता.
ए, घे रे बाबा, असू दे जा.
करत जा आता.
आईला, ह्या टायमाला चांगली आयडिया सुचली. आज 1000 रुपयाचा आंबा पाडणार आहे काय पण करून त्यात बघ. डॉक्टर.
या की.
कटप्पा. Madam, madam.
काय झालंय सांगा.
काय झालंय?
तुम्ही पोलीस आहे का डॉक्टर? हा, डॉक्टर, डॉक्टर. अहो, माझी अर्धाच गेला हो.
होय?
होय, मला गल्लीत
म्हणून कटप्पा आणि पोलीस म्हणाले वाटतं.
अहो, गल्लीत लय बायकांनी मारल्या.
का?
आमचं घर समजून मी शेजारच्या घरात गेलो, लय लय मारले, लय लय अंग दुखायला लागले माझं खरोखर. डॉक्टर, माझा इलाज करा, मला ध्यानात काय राहणं झाले असं.
तू त्याची काही काळजी करू नकोस हा.
अहो, बायको कळना, पोरं कळना, काय नाही, लवकर इलाज करा, माझं यारदास गेला डॉक्टर.
हा.
गरगर आले, यारदास गेले माझे सगळे.
बरं, बसा बसा, खुर्चीवर बसा.
इलाज करा मला काहीतरी इलाज.
काही घाबरू नका, आमच्याकडे फॉर्म्युले आहेतच.
बरं, खुर्चीवर बसा.
नको नको, मला गरगरते.
नाही, खुर्चीच नाही घ्या.
खुर्चीच नाही मॅडम, उभारून तपासा मला.
हो हो.
लवकर लवकर.
इकडे या.
आ, बरं वाटते बघा जरा मग. आणि जरा दाबा. आ, समाधान वाटते बघा मॅडम.
बघू.
बघा कसं धडधड आले.
काय व्हायलं इतकं?
धडधड तुम्हाला बघितलं ना असं धडधडते.
याददाश्त गेलाय.
नाही.
मग काय हे?
हे पोलीसला बॉर्डर असं धडधडते.
अहो, चेक करते मी.
हा, तुम्ही डॉक्टर आहे नाही, विसरलो.
जरा जरा याददाश्त आले वाटतं.
याली वाटतं याददाश्त.
नाही काय?
नाही नाही, कट्टप्पा.
आणि कटापट म्हणलं की आणि.
हा कट्टापा नव्हे, गज्जू आहे आमचा कंपाऊंडर.
परवा बाहुबली होता ना इथं?
नाही.
तुम्ही बाहुबलीला काढून कट्टापा ठेवला. नको नका पोलीस, मी काय केलं नाही हो. कट्टप्पा.
गज्जू.
माझी याददाश्त कमी.
हा.
घे तू फॉर्म्युला नंबर 46 घे.
46.
घे तो पटकन, त्याशिवाय याददाश्त येणार नाहीये. एक मिनिटात, एक मिनिटात याददाश्त येणार तुमची.
46.
हा, 46. एक मिनिट.
नको नको.
अरे, तुझ्या भल्यासाठी आहे.
भल्यासाठी.
अहो, नाही.
काय ते प्रत्येक टायमाला पेट्रोल आहे उद्या. पेट्रोल आहे उद्या.
नाही, नाही, खूप
अहो, प्रत्येक टायमाला पेट्रोल घालतायसा मला नाही लावून देतायसा.
हे
मॅडम, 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 पेट्रोल म्हणालाय म्हणजे याला यादाश आली.
आली.
आली यादाश. तेव्हा पण घातलेलं पेट्रोल. दे 200 रुपये, दे 200 रुपये.
200 रुपये.
इलाज झाला, इलाज झाला.
झाला, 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 झाला.
मॅडम, काय फॉर्म्युला तुमचा?
Formula number 46.
200 दे.
चला, काढा 200 रुपये.
यादाश आली की नाही?
आली.
कटप्पा बाहुबली.
हा.
आणि एक म्हणायचं राहिलं, त्याचं नाव काय ते विलनचं?
ए जा पहिला तू दाढी करून येत जा.
नाही, येतो.
बाहुबली सारखं दिस, कटप्पा सारखं.
बर, बर, बर.
बघून घेतो तर पण.
कसा आहे फॉर्म्युला?
400 घेतलास काय? ते लिहितो बरोबर.
हे घ्या मॅडम.
पैसे घेतलाय ते मला. आला का दवाखाना? दोनदा माझा 400 रुपये घेतलाय त्या कट्टप्पानं आणि त्या डॉक्टरनं. आज सोडत नाही, 1000 रुपये काढलं सोडेल ना. कट्टप्पा.
अरे अरे, काय झालं?
अरे, कोण आहे ह्यो? मॅडम आहेत काय?
मी
नाही, नाही, दाढी आहे, दाढी. कट्टप्पा वाटतं.
आई ग, वडालाच का रे बघ.
अरे, मी आंधळा झालोय रे, माझी दृष्टी गेली.
काय सांगायला, डोळे गेले तुझे?
मला काय दिसणं झालंय, कसा बसा जाऊन आलोय.
ये ये ये, हळू हळू.
डॉक्टर कुठे आहेत?
इलाज आहे की आपल्याकडे? ये, ये हळू.
मला दिसणं झालंय, मला दिसणं झालंय.
अरे कोण आहे?
गजू. गजू.
हो, ते हे झालंय हो.
डोळ्यात काय दिसणं झालं मला?
असं कोण दंगा करत आहे?
डोळ्याला दिसेना म्हणून.
काय झालं?
डोळ्याला दिसेना. हात हात खाली ये. आता हात खाली ये.
डॉक्टर कुठे आहेत? डॉक्टर.
काय झालं यांना?
उभा उभा एका जागी तिथं थांब.
एक मिनिट, एक मिनिट.
थांब, तिथं थांब, डॉक्टर आल्या जवळ.
हॅलो डॉक्टर.
हा.
कुठे आहे?
काय झालं? एक सेकंड, मी
डॉक्टर.
अरे हो हो, मी डॉक्टर आहे.
डॉक्टर आहेत.
मीच डॉक्टर आहे. एक मिनिट, एक मिनिट.
मॅडम, मला सकाळपासून काय दिसणं झाले डोळ्याला.
हो का? बघू चष्मा, गॉगल काढ, चष्मा काढ तो.
हा, मग एक डोळा असं का आलंय त्यो? काय तसं का ते?
अरे, काय झालं?
नाही, मला दिसणं झालंय मॅडम.
दिसणं झालंय.
बघू.
मॅडम, बघा.
बघू.
काय दिसणं झालंय मॅडम मला?
अरे सर, डोळे डोळे बघू दे मला. हात खाली कर तुझे, बघू डोळ्यात.
बर, काय करायचं फॉर्म्युला?
मॅडम, मला काय दिसलं?
गजू, मी गोळ्या देते, त्या गोळ्या खा, म्हणजे नजर तुझी येईल परत. हं? घे, ही गोळी खा. हं. पाणी, पाणी.
दिसाले काय? चष्मा तर काढ.
कटप्पा.
चष्मा काढून बघ.
अरे.
दिसाले?
नाही नाही.
अजून दिसेना?
मॅडम, मला काही दिसत नाही मॅडम.
अरे.
गोळी खाऊन पण मला दिसून झालं मॅडम.
अरे, थोडा वेळ थांब तर, लगेच कसं दिसणार? गज.
नाही दिसना.
ह्याला काही दिसायचा चान्सच नाही आहे.
होय.
देऊन टाकेला 1000 रुपये.
इलाज झाला नाही मॅडम.
अरे, नाही झाला ना.
होणार नाही?
नाही होणार.
1000 रुपये आहेत. 500च्या दोन.
हो, 500च्या दोन आहेत त्या.
इलाज झाला नाही.
नीट इलाज झालाच नाही ना, नीट व्यवस्थित घेऊन जा घरी.
500च्या दोन.
हो, ठीक आहे. दिलास ना 500च्या दोन?
हो डॉक्टर, हे 500च्या दोन आहेत हो, 100च्या दोन आहेत या.
100च्या दोन म्हणाला की मॅडम.
झाला ना इलाज?
हा हा, इलाज म्हणाला होय, म्हणजे दिसलं.
आली नजर आली.
होय, नजर आली की मॅडम.
दिसलं दिसलं.
दे आता पैसे. आता ते पण दे.
हो, घे त्याच्याकडून.
नजर कसला आणला हो तुम्ही?
म्हणजे काय?
हे दे बाबा.
फॉर्म्युला काय साधा आहे का आपल्याकडे? ठीक आहे.
400 सहा फॉर्म्युला.
या आईला, या 1000 रुपयाच्या नादात माझं 600 रुपये गेलं. इथनं पुढे गंडवायची धंदा दवाखान्यात बंद बाबा.
इकडे ये.
ए, इकडे इकडे.
म्हणजे दवाखान्यात इथे येऊन गंडवतोस तू आमासने.
अरे, एक तर देवाच्या आणि डॉक्टरांच्या नादी कधीच लागायचं नाही. हा, देवाला जर राग आला ना तो डॉक्टरकडे पाठवतो आणि डॉक्टरला राग आला ना तो डायरेक्ट देवाकडे पाठवतो. कळलं?
आता समजलं मला बरोबर.